अय बडबड करू नको जास्तीचा. मी अभ्यास करू राहिली ना, तुला तर काही अभ्यास गिभ्यास कधी तर काही नसते, मला करू दे.
हा बस झालं, लय गेली अभ्यास करणारी. नाही लय अभ्यास क्या करते, कायचा अभ्यास करू राहिली हो, का अभ्यास करू राहिली? चालली मोठी हिटगाव तर अभ्यास व्हायला आहे बाई, तुझ्यासारखा नाही मी. काय बाबा याच्या टाइमला बरोबर अभ्यास करायला बसो, मी आता दुपारूनच करून टाकला. तू तर शाळेत हिंडतो इकडे तिकडे, सांगू का बाबा हा रिसेस मध्ये ही अभ्यास करत नाही, हिंडते रिसेस मध्ये अभ्यास करून ठेवतो, म्हणून मला घरी यायला रस नसती.
जाण रे, कोणत्या विषयामध्ये अभ्यास तर मला माहित नाही काय. जाण काय करू लागते, मी करतो बा अभ्यास. मला काय करू लागत. बाबा आले तर बाबा तुलाच बोलतील.
अय माया, अ सुभाष, अरे जेवून घ्या बरं. चला जेवू नका, गरम गरम स्वयंपाक चालू आहे, आवडत होते मला.
हो आई आलो मी.
नाही बाई मी नाही जेवत, मला अभ्यास चालू आहे, मग अभ्यासावर जेवीन मी. मी सध्या जेवत नाही.
का रे, मग ती अभ्यास करून राहिली, तुला अभ्यास नाही का? आ? चल अभ्यास करा दोघंच्या दोघंही पहिले, मग जेवा. मग बसेलच हा का गोष्टी करून राहिले तर करा का अभ्यास करा. सुभाषले तर फक्त पुस्तक ठेवून द्यायची घाई होती. चल अभ्यास कर रे टाकबर. तिचा अभ्यास झाला नाही, तुला कसा झालाय?
ती आई ना एकच कसे डाके वाजवी. तू तर लय नाटकी आहेस हो माये, हा, पुस्तक घेऊन बसत, आई बाबाला वाटते की तूच लय अभ्यास करतो. दाखवा आणि ते पुस्तक वाला जोडचं, मी बी जसं वाचतो का होय तर. अरे हो पट्टी हो, काय चालू आहे अभ्यास? <laughs> करा करा. अरे बाबा आहेत का घरी?
नाही काका, बाबा बाहेर जायला.
असं का? बाहेर कुठे? इकडे दुकानाच्या पुढे आहेत का बसेल? अहो नाही हो काका, माय बाबा मली ते मडीवर असतील.
कोण आहे रे, कोण आहे? पांडू, काय म्हणता?
वहिनी भाऊ आलते मग घरी, म्हणून आलो मी. मला येणं सांगितलं प्रणवच्या आईनं, भाऊ आलते. कुठे गेले भाऊ, काय काम होतं?
काय सांगा, मला नाही माहित. मग तुमच्या अंगावर असतील ते तर काही माहित नाही. आता घरी नाही ते बाहेरच जाईल.
बरं बरं. अरे भाऊ, हा कुठे गेलते मग? प्रणवची आई सांगे तुम्ही आलते म्हणे, काय काम होतं? अरे काही नाही. हा पांडू, म्हटलं 5-6 हजाराचं काम होईल का आपलं? मग त्यात काय भाऊ सांगा ना, काही पाहिजेत? हा सध्या दिलं तर चालतात, तसे सकाळी दिले तर चालतात, तसं काही घोर नाही. ते जसं आता मंजूच्या घरी गेलो, एवढं सामान हे ते, तर जरासा खर्च झाला शिल्लकचा, तर म्हटलं आता हरभरा साजरा फुलावर आहे, एक फवारा मारावा म्हटलं. मग पैशासाठी हुकला तर अजून मग पुढे पी दगा खाते. तर म्हणून म्हटलं फवाऱ्याचं औषध आणायचं होतं, म्हणून पैशा चालतो गड्या. मग चालते ना भाऊ, त्यात काय. नाही तर मग असं करतो, चाललोच नाही तर सकाळी मा फवाऱ्याचं औषध आणाच लागते मग, तर मग त्यात तुमचंही घेऊन येतो, सांगून द्या काय काय लागते. चालते ना मग, काही घर नाही, मला फवाऱ्याचंच काम होतं, बाकी काही नाही आहे का परी.
अरे मी ते ठेवलं तर बरोबर लावता बजेट, पण ते तुला तर माहित आहे मंजूच्या लय सामान न्या लागलं ना रे, काय काय लय खर्च झाला नाही काय गेल्या तर. <laughs> म्हणून म्हणलं तसे आहेत जो काही, पण ते आता कसं हे लेकराची फी आली, त्याची फी भर लागते म्हणते काय आहे तर मग अजून ते मग मास्तर लोक डोकसं खातात, ते लेकर चुतू नाहीत देत. म्हणलं याची फी भरून ठेव, फवाऱ्याचं काम मग तू भागवशील तर सुद्धा घेऊन येतो सकाळी मला बी फवाऱ्याचं काही घोर नाही, मग मी घेऊन येतो. मी म्हणलं काय होतं. हा बरं येतो मग मी. हा
काजी पैशाची गोठ होती त्याला कोण नाही सांगलं?
तुले सांगून काय करू, तुझ्याजवळ आहेत का असतील तर दे ना बा मग, का आले मी त्याला म्हणतो.
असे बोलता निरा दुगळ, जवळ कुठले पैसे असणार आहेत? पण तिथली गोट म्हणून राहिली. लय लय हे असेल तर हे पा, हे पोथून द्या. हा सोन्याचे भाव किती आहे, लय पैसे भेटतात याच्यावर. मला माहित आहे आता खर्च झाला एवढा मोठा. हा एवढं आता सामान घेतले झालं ते तर खर्च झालाच आता मंजूच्या गेल्याच्यानं. पण म्हणलं हे उठून द्या ना, काय घोर आहे आता, कुठे जा लागते सोयऱ्या घरी. हा मी काही म्हणत नाही आता, असून का मग ना पिकावर सोडून आण जा, खाली याच्या पुढे हात पसरता.
हे काही नाही काय ले बा, तेवढ्यासाठी पोत ठेवत असतात का मॅटे, त्याचं व्याज किती जाते, सोपा आहे का ते?
मग आता मग व्याज किती जाते, आता फवाऱ्याचं काम पांडून भागवलं, पण मग आता खर्च नाही का? हा ते तर हे हरभरा हे लोक का आहे मग? हा हरा हे लोक घर भागवा लागते, लेकरायचं शाळेचं अमकं ढमकं काय नाही राहत, हाताशी पाहिजे नाही का?
तू नको काळजी करू त्याचं, बघ करतो मी बरोबर. पट्ट्याच्या फीची पैसे मी बाजूला ठेवलेस ते सांगलंच नाही पांडुले, म्हणलं गड्या आहेत माझजवळ, पण मला पट्ट्याची फी लागते आता, ते आलं म्हटलं शेवटचं त्याचा हे भरायचं, तर म्हटलं त्याच्यासाठी ठेव, बाकीचं आता घरचं घ्या ना जरा भागून. हा घरचं काम म्हणजे काय, का घरी काय रोजच का तेला तुपाचं खा लागते का, जरसं पद्धतशीर करा. हा भागतेच आहे आता हरभरा आहे ते 2 महिन्यात, मग काय हरभरा ऐकला की जाय तिकडे, नको टेन्शन घेऊ. वाढतात काय केलं
आता मी वरण केलं मुगाचं, सकाळची ते गोबीची भाजी आहे लेकराई. हे लेकरं बाई सकाळची भाजी संध्याकाळी खात नाहीत, अहो संध्याकाळी सोडा दही पारून खात नाहीत, भल्लेच चकेल झाले निरा, तशीच गोबीची भाजी आहे.
अरे वाया नको धाडू रे, का स्वस्त आहे का पाला, तिखट मीठ तेल किती लागते, वाया नको धाडू बापा, मले दे ते लेकरं खात आपण खाय, हे भाजी उरत असेल तर ठेवून दे, सगळं खाता येते, फेकफाक करू नको बरं, तेले का हाय.
नाही जी आता मी वाया धाडतो का? पा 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 तेल किती घेते तो? तेलाची खान लागली का तुले? एवढं तेल का त्या भाजीवर?
काही चव नाही ना या भाजीले, काही मसाले टाकत जाणं जरसं तर्री करानं पाहिलं ना मंजूबाईच्या घरी कशा भाज्या असत, हा तशा तर काही भाज्या करतच नाही, पण तर कधी आपल्या घरी नसतेच. मुगाची वरण करते मुगाचं, त्याच्यावरही तेल नाही होऊ देत.
मंजूबाईच्या घरी मोठ्या लोकांचं काम आहे. हा? मोठ्या लोकांच्या घरी तसंच असते. तू बी शाळा शिक, नोकरीवर लाग, कमव पैसा. पैसा कमावल्यावर तू खात जाय मिरच्या भाज्या. आम्ही का नाही म्हणतो काय? चल ते तेलाचं बुटलं खाली म्हटलं नाही गेलंच करते निरा. काय जी हा दरवाजा लावून घेत जाणार. आता आपण सबन जंदर दरवाजा तसाच उघडा टाकतात निरा.
का रे ओय, काऊन रे डोकं खात रे तू? हा, काऊन ऐकत नाहीस रे तिचा? कल्ला करायला लावतो तिले. जेव, ते पोरगी पाय बरं कशी चांगली जेवून राहिली. जेव बा बाई, जेव बाई. ती पोळीत खाल्ली ना बा, अशी जमिनीला लावू देत असतात का? ताटात घेते पोळी.
शेटू काय झालं एवढे सुनसुन राहतो हे राहतो काय सत नाही. कसं झाला कार्यक्रम, काय झाला चांगलं नाही काही नाही. चांगला झाला असेल कार्यक्रम हा, पण जसं बया बया चांगलंही नाही ते की आई चांगला कार्यक्रम झाला का, असं झालं का, हे आणलं का ते आणलं. हा काही सांगायसारखं नाहीच आहे तर काय उगाच सांगू. म्हणजे काऊ काय झालं का? नाही काही नाही झालं, काय होणार आहे. म्हटलं योगिताच्या आईच्या घरी काही माणूस की नाही, ठीक माणूस की नाही. काऊ ना काय झालं बा? तिची मोठी आई आली, आपली बेबी आत्या आली शिन ना संग? हो होती ना बेबी आते होती संग. माय पुसलं शिन बेबी आत्या ना मग मले मले पुसलं का? हो पुसलं होतं, विचारत जात जात ना. बाबा त्याला वाटलं तुम्ही असान. आता मला म्हणलंच नाही तर का मागं लागून येऊ माय? आता मी काही म्हणत नाही पण मला म्हणायला तर लागत. जाऊ दे आई, म्हणूनच काय म्हणून तुम्ही आले आता ते जाऊन कायच होतं, काहीच नाही आणलं त्या योगीच्या आईनं. निरा बिनमाणुसकीची आहेत, चिकट आहेत निरा कंजूसले. अव आई निरा ढरकी साडी आणली आणि माहित आहे काय पितई गंगाळ नाही काही नाही, कोपर आणला कोपर. आमच्या इकडे कोपर असते म्हणे काही बी निरा. अन माहित आहे का काहीच नाही, सतरंजी नाही, काही चांदीची वाटी नाही, काही ताट नाही, काही परत चांदीची सोडा स्टीलचं डप्पर घेऊन आले. सांग माय बाई, मग पितळचं तर आणा लागत होतं ना, काही चांदीची अवकात तर गरीबातला गरीबही चांगला करते म्हणलं. एवढे तर चिकायत योगिताच्या घरची आणि हबास केले वान नाही. आणि मले म्हटलं आई उलसक नाही दिलं काही, ब्लाऊज पीस नाही आणलं मले ना, ब्लाऊज पीस दिलं ना, माय पाय धुतले, काहीच नाही, फक्त आईचं. माय चांगलीच बोलली, मी बोलली म्हणून मी चालली आली. म्हणलं मी का तुमच्या माथा आहो का? माय बाई व मग तुला काय मला आलत ती तर पाय नाही धुतले का ननद म्हणून? ते योगिता ना, योगिता नाही धुतले ना तिच्या आईने नाही धुतले. तिच्या आईचे काम नव्हतं का आत्याचे धुणं, मोठ्या आईचे धुणं माले, हा काहीच नाही. अन बरं तिच्याचे सोडा, योगितानं असं म्हटलंही नाही मले की अन बाई ताई तुम्ही संक्रांतीच्या पोळ्या आल्या का काही का पाय धुतो का पाया लागतो का वानं देतो, काहीच नाही. अन तिला वटी द्यायला चालत नाही, मग वानं द्यायला तर चालत नव्हतं का? हा एखादं काही वानं आणून ठेवत होती मले तर काहीच नाही आणाय. कशी आहे व? काय बाई व असं का बा? मग तुला वाण नव्हतं द्यायला लागत? हा, ती सकले बोलावलं एवढं. भले तिले वटी भरायला चालत नाही का तुले तिची वटी भरायला चालत नाही, पण वानं द्यायला तर चालते ना. मग तू आता नेल त्या माहितीले चांगल्या बांगड्या, मी दिल्या नाहीत, वापस घेऊन आली मी. सांग काय करा, नेल त्या ना तिच्या नावानं, मग दिल्या कोण नाही तुला? आईले आत्याले,
मला आईले आत्याले दिल्या आणि तिच्या नावाच्या त्या मोठ्या आईले देऊन दिल्या. मोठी आई होतीच तर ती, मग योगिताच्या नावाच्या मोठ्या आईले देऊन दिल्या, पण योगिताला दिल्या मी.
मी काय देऊ, तिचं काम नव्हतं का काही देणं? सांग काय करा माय. जाऊ दे, हो बरं आहे, पण शिटू तिचं काम होतं हे तुला योगिताचं तिचं कामच होतं तुले देणं. एकुलती एक ननद आहे ना माय, 10-15 तर काही नाही. मी एवढं मोठं घ्यायला पाठवलं आणि वक्तार घेऊन गेले आणि काय आले काहीच नाही.
माहित आहे का आई? काय नाही. आणि तिच्या बहिणी आल्या त्या लागे, बहिणी भल्या हेडगे आणि म्हटलं काही दिलं आणलं नाही काही, तिच्या बहिणीने काहीच नाही आलं, चालल्या हात हलवत. त्या मोठ्या आईनेच नाही आणलं, आपल्या बेबी आत्याने काहीच नव्हतं आणलं, फक्त तिच्या आईनं आणला एक कोपर ते तिळाचे लाडू, लागे आईले एक साडी, झालं. याच्या उपर काहीच नाही. आणि ते स्टीलचं ताट आणि वाटी स्टीलचं, सगळं स्टीलचं देते का कोणी? मला तर लयच राग आला. मी चालली आली. मग ते करे थांबा ना बाई, मी तर बोलली नाही याच्या वेळेस कोणाच संग नाही बोलली, चालली आली मी. तिच्या बहिणी होत्या आणि ते होत्या, मी बोलली नाही कोणा संग, चालली आली.
ओ my बाई, असं का?
म्हणून मग आता तुला फोन चालू आहेत नाही, मग कोणाचा होता? आत्या बोलली, बाबाचा फोन फोन लावला लावला, आत्या बोलली. मग तिला वाटलं हे राग गेली म्हणून मग मा बाबाला माहित झालं तर मा बाबाने फोन केला आणि राजूले म्हटलं नाही तर मग राजूले समजलं म्हणून राजूने फोन केला. मग माहित आहे का, मग रात्री योगिताचा फोन आलता, ताई चुकलंच सॉरी, आणि मी तुमच्यासाठी वाना आणलं होतं आणि विसरलीच मी तुम्हाला द्यायला, आणि मी तुम्हाला छान असं मस्त ड्रेस आणला होता, ड्रेस पीस वानात द्यायला, पण मी विसरली म्हणे. म्हटलं काही काही फरक नाही पडत म्हटलं वहिनी, विसरल्या तर राहू द्या म्हटलं, घाला मीच. म्हणजे ते मला निरा मॅडच समजते, मी कशा बुडबुशी आहो का? हा, त्यानं कल्ला केला असेल ना म्हणून मले म्हणे ताई मी तुमच्यासाठी ड्रेस पीस आणून ठेव म्हणे वानात द्यायला, पण मी विसरली म्हणे. मी 2 दिवस तिच्या घरी होती, ती विसरली वानो द्यायला. म्हणजे लहान स्वतःला हुशार समजते का? हा, आपल्याला वाटते जाऊ दे माय, एकुलती एक भाऊ जाया, जाऊ दे माय, लस करते हो बस ते. तिला चांगलं पाहिजे होतं, मॅच तिला वाढवलं नाही तर कोणी घरात घ्यायला तयार नव्हतं, मग समजत होतं तिले. या वातावरणाच्या नाही असते आत्या, त्या वातावरणाच्या नाही होते आत्या बाई. माझ्या घरी तर तुम्हाला माहित आहे मागच्या हप्त्यात हप्ताभर बिमार होते, हो ना माय, 4 दिवस झाले नाही गेला सांगू. आणि शेवटी आता दिनू आलता, दिनू मग चाल म्हणे, दिनू नेलं मग फाट्यावर. डॉक्टर म्हणे ताप आहे म्हणे, हायरल आहे म्हणे, हायरल चालू आहे म्हणे, तिथे जाते साऱ्या गमद्या इकडे चालू आहे. पेशंट होती माय बाय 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 बाय, आमचा नंबर किती उशिरा लागला माय. दोघे आजी बसले मग त्या झाडाखाली. तो म्हणे मग चल म्हणे आजी आपण नाही तर दुसऱ्या डॉक्टरच्या अंगात जाऊ. कुठे रे बापा, हाच बरा कुठे तिकडे शहर झाले पुरते का म्हणलं, आपल्या फाट्यावरचा बरा म्हणलं. कसं असतात काम होते एवढं का आहे मला माहित होतीस. मग त्याची ड्युटी पडली व माहित त्याला फोनवर फोन फोनवर फोन चालू. हो ड्युटी असेल त्याची, त्याला वाटलं असेल न्या दवा ना मग ड्युटीवर जा. घरच्यानं मग नशीन झालं. माय बाय गर्दीच्या ना म्या म्हणलं धोका ती गेले म्हणलं बापा आम्हाला जाऊ दे ना म्हणलं, मा नात आले म्हणलं, ड्युटीवर जावं लागते, त्याला हापिसात जावं लागते. कोण गोट घेते व मुज्जर बोळ्याचे लोक. एक तर पोरग म्हणे मी आम्ही का घरी का हजामता करतो का म्हणे, मग का बुडे तो नातून ड्युटीवर जाते तर म्हणलं जाय तिकडे भक्कात जाय म्हणलं, तूच मरत ते डॉक्टर जवळ जाऊन चलवा द्या बोळ्याचं. माणूस किती लेकरच नाही राहिले ना मग. <laughs> लेकरं कायचे बघ, काही काही माणूस किती राहतात, काही काही उद्धटी राहतात. पाय व मग दिनू बसला असेल नाही घेऊन सांगू माय. माय बाई असं जर हे केलं असतं मी नाही आले म्हणा 4-5 दिवस झाले तर आवाज दिला असता का आपण दोघीच जणी गेलो असतो, आपल्याला काय मग उशीर हो का पाशीर हो, त्याची ड्युटी नसती पडली. मी आणलं बशीन. शांती आलती, शांतीनं सांगलं त्याले की जाय बुडीला दवाखान्यात घेऊन, म्हणून तो आला.
आजीवा
हा अरे बाब ये ना, काय रे बाबू?
बरं आहे ना? ताप आला का मग?
नाही रे बापा ताप नाही आता, काही ताप नाही आता, गोळी घेतली ताप असून तो काहीच नाही, मस्त वाटून राहिलं. काय रे दिनू ड्युटी पडली नाही मग मला आवाज अरे मी जात होती बुडीले घेऊन.
ते काय काकू मला वाटलं गर्दी नसली पण दाखवून घेऊन येऊ गाडीवर पटकन, पण ते दवाखान्यात बम गर्दी आणि ते काय मग बसलो होतो तीच. जाऊ दे आता जातो मी, हाफ डे पाहतो आता, जातो चक्कर मारून. पण आता कसं आहे सकाळी गेलं की नाही साहेब राहते बरं राहते, आता दुपारून जाऊन काही फायदाही होत नाही. तर मग मी आता पाहतो जाईन तर जाईन, नाही जाणारही नाही, जाऊ दे. बरं म्हटलं गोळ्या घेतो बरोबर काय, आणि जेवल्याशिवाय घेऊ नको गोळ्या, नाही तर उपाशी गोळ्या घेशील, काही करशील नाही तर मग या काकू देतो संध्याकाळचं ताट, नाही मग मी घरी सांगतो. हा शिटू आणून देईन.
दिनू राहू दे, त्याला घरून येईल मी अच्छा ती बाद बुडीले संध्याकाळी ताट. एक पोळी टाकून देईन, आपच बुडी जेवती आणि गोळी घेते.
चालते मग काकू. आजी जेवल्याशिवाय गोळ्या घेऊ नको हा, पॉवरफुल राहतात त्या गोळ्या.
नाही ना बापा घेत नाही ना.
बिस्किट खाजो चहा आता.
हो हो खातो.
बापानीच आहे, लयच काळजी करते निरा. <laughs> नाही, स्वभावानं साजरा आहे तो. हा, निजा मग माय बाई, तर मग तुम्ही बसले हा, निजा. काही निजत नाही, मला बरं वाटू राहिलं आता. सांगतो बाई, असं होत जाय कसं कसंच निरा. मग म्या नाही म्हणलं त्याले, पण अजून म्हणलं चाल बापा. मले निरा तापच होता ना मग. आता ते डॉक्टरनं लय पावराच्या गोळ्या दे, एका पाव टाकीत तर मला जमलं जसं. हे बाई, आता संध्याकाळची टक घेतो मी दुसरी ती गोळ्याची, आणि उद्याच्या दिल्या, 3 दिवसाच्या दिल्या माहिती आहे नो. मी म्हणलं एका दिवसाच्या दे, आणि दिनुले म्हटलं घ्यायच्या एकाच दिवसाच्या घे बाबू, काही नको घेऊ तीन तीन दिवस, त्या उगाच पैसा वाया गमावणं. पोरानं तिन्ही दिवसा घेतल्या. हे बाय, सकाळच्या दोन का राहतात की नाही, विचारजो कोणाला गावात काही ताप घ्याय तर देऊन देजो, कोणाच्याही कामात पडतात. मी काय करू तीन तीन टका घेऊन, एका टक्कीत तर दुरुस्त झाली मी. मला आलता म्हणलं मा भावजाईचा फोन. हा, शांता वहिनीचा फोन आलता. शांता वहिनीनं म्हणलं मला हसता हसता, मा म्हणे ननदबाई गेल्या तर म्हणे मले बया बया सांगलंही नाही, असं म्हटलं मले. आता आपण कसं म्हणा माहिती येईल, त्या बाईचं काम होतं येले बोलावणं नाही. बेबी आपलं जरा चुकलंच, पण आता शांता वहिनीले बोलाय आपलं थोडी काम होतं, ते योगाची सासू बोला लागत होतं. हो, तिनं तर बोलाच लागत होतं, पण वहिनीनं मला मारला ना. सुनीनं घरी जाऊन सांगलं नसते शिटू ना. हा, शिटून तर सांगलंच असेल ना बाई सगळं की मला दिलं नाही, मला असं झालं, मला तसं झालं, म्हणून वहिनीनं फोन केला असेल मले. ते वहिनी का तशी फोन करत होती मुद्दामून का मला फोन की सांगायले की तुम्ही सुनील काही नाही दिलं का काही का काही. मग हसता हसता मला नाही बोलावलं, माई सून आलती तिला तरी द्या लागत होतं म्हणत. मग म्हणजे करावं देतात का बाई बाया? असं का म्हणलं का? काय करा बाई, हो ना, चुकलंच बाई आपलं. आपण सबनाईले न्या लागत होतं, त्या आत्याले न्या लागत होतं, त्या मोठ्या इनबाई न्या लागत होतं. काय बाई निरा सारं हे आता कसं झालं आता, सरप गेल्यावर फरकांडे ते माऱ्यात काही मोठेपणा नाही. चूक झाली, चूक तर मान्य केली बाई आपण, पण आपली कट्टी मुरबुड्याची. असं दुपारी साजरी बोलली मी तिला. काही नाही हो माय, बोलूनही फायदा नाही, नाही बोलूनही फायदा नाही. काय बाई, काही म्हणा बाई, मोठ्या बाई बसा ना, मला डोकसं मॅट होते बाई. त्या पोट्टेनं लयच मॅट केलं बाई मा डोकसं. तसं नसते शोभा, काही गोष्टी आपल्याला समजायला पाहिजेत. मी तुला की नाही त्या शांताबाईला बोलावतीन, हे करतीन, तर तू म्हणस नाही शिटूलाही फोन नाही केला, गीतानं सांगितलं मला तिची ननद येत नाही, कोणी येत नाही. तुला म्हणू की नाही मी त्या आत्याला घ्या लागीन बाई, हे लागीन, आणि तू म्हणस की नाही योगिता म्हणते, माई म्हणते फक्त मलाच आणा. आता आपण काय करा माय, आता तो पोरीनं ते सांगत काय करा, पण आता शेवटी बोलतो कोणावर आला. मी हे थोडी म्हणीन योगितानं असं सांगितलं का तसं सांगितलं, कोणी हेच म्हणते तिच्या मायले का नाही कळलं, बरोबर आहे ना? हा?
ते तर आहेच हो बाई, आता त्यात काही चूकच नाही. पण म्हणलंय तर काय, तिच्या सासूनच म्हणलं ना हा की येईन बाई तुम्हाला समजा लागत होतं. बरोबर आहे, खरंच समजा लागत होतं. समजलं पण उमजलं नाही. आता वेळ गेली, आता काय फायदा नाही. मी काय म्हणतो मोठ्या बाई, आपण असं केलं तर शांता वहिनीले आणि तिच्या सुनीले पण आपण अति बोलावलं तर आपलं नातं अलग आहे ना, आपण शांता वहिनीले बोलावू शकतो हा, आणि त्याले म्हणू शकतो तुमच्या सुनीले या ना, म्हणजे शिटूले या ना. हा इकडून भाऊच्या नातानं बोलावू शकतो ना आपण, आपलं दुसरं ना आहे ना. असं थोडी आहे की आपल्या योगिताच्या इकडून त्याले करा लागते. त्याले आपण आपल्या घरी बोलवू, साजरं जेवण खाण करू, अति घेऊ साडी गिडी अमकं ढमकं. हा असं होणार नाही का? काचे येतात हो त्या, येतात का त्या वहिनी? समजीन की आपल्या आता तिने केलं म्हणून येईन अति बोलावलं ना. आता कारण काय आहे? कारण नाही लागणार. कोणाला घरी बोलावतो म्हणलं तर कारण नाही पाहिजे का? कारणाचं काय करावं लागते, सोयरे वगैरे आपण म्हणू शकतो की या बाई आमच्या घरी आल्यास ना, असं तर म्हणून म्हणू शकतो. आता कसं आता तसं पाहिलं तर ते योगिताचं लेकरू पाहिले येतीलच की नाही. हा मी काय म्हणतो, आता साडी गिडी नेसवायचं आपल्या करावंच लागेल ना, माहिती किती की फुगा फुगी असली आणि काय असलं तर म्हणलं साडी नेसवायचं लागेल की नाही. त्या वक्ती शांता वहिनीले मी स्पेशल न्यायालय धाडीन बाई, स्पेशल न्यायालय धाडीन टोले शांता वहिनीले इकडेच यायला लावेल, इकडच्या नात्याने या म्हणीन. हा तसं तरी चालते, तसं तरी म्हणू शकतो तू ना. मा डोक्यातच आहे ते. म्या म्हणलं बाई चूक झाली पण चूक सुधारता येते ना. वहिनीले म्हणता येते, इथं हार सांगता येते की माय वहिनी असं झालं तसं झालं. हा म्हणजे कसं त्या वहिनी शिटू कामाचीच आहे ना माय.